रेशन कार्डधारकांच्या विविध मागण्यांसंदर्भात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट मैदानात उतरला असून समस्या असलेल्या रेशन कार्डधारकांना घेऊन जात तहसीलदारांना मागण्यांचे निवेदन दिले आहे. दोन दिवसात समस्या सोडवा, अन्यथा तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्याचा इशारा शिवसेनेने तहसील प्रशासनाला दिला आहे. तहसीलदारांनी देखील समस्या सोडवण्याचे आश्वासन दिलं आहे. केवायसी भरण्याबाबत आलेली अडचण, तहसील कार्यालयाकडून नागरिकांची होणारी हेळसांड, रेशन दुकानदारांची मनमानी, पुरवठा विभागातील कर्मचाऱ्यांची अरेरावी, नाव कमी व वाढवण्यासंदर्भात येणाऱ्या अडचणी यांसह विविध तक्रारींच्या अनुषंगाने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने समस्याग्रस्त नागरिकांना तहसील कार्यालयात घेऊन जात नागरिकांच्या समस्या पाढा वाचत समस्या सोडवण्याची मागणी केली आहे. यावेळी तहसीलदारांनी देखील नागरिकांच्या समस्या सोडवण्याचं आश्वासन दिलं आहे. या प्रसंगी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे महानगर प्रमुख धीरज पाटील, उपजिल्हा प्रमुख किरण जोंधळे, उपमहानगर प्रमुख कैलास मराठे, भारत मोरे, संदीप सूर्यवंशी यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
रेशन कार्ड अ, च्या बाबतीमध्ये खूप साऱ्या समस्या पुरवठा विभागाकडून निर्माण केल्या जात आहेत. सध्या के वाय सी भरण्याची प्रक्रिया त्यांची सुरू आहे. अनेक नागरिकांना के वाय सी त्या ठिकाणी भरण्यासाठी अडचणी निर्माण होत असताना के वाय सी करता जो थंब लागतो ते थंब मशीन त्या ठिकाणी बंद आहे. ते रेशन अ, दुकानदार फक्त सकाळी दोन तास बोलवतात, दिवसभर दुकान बंद ठेवतात. तसेच कागदपत्रांच्या मागणीसाठी ते या ठिकाणी टाळाटाळ करतात. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यांचे नावं कमी झाले आहेत किंवा ज्यांना नावं ॲड करायची आहेत त्या संदर्भामध्ये त्यांनी सेतू केंद्रांकडे जा असं अ, पद्धतीने या ठिकाणी निर्देश दिलेले होते. पुरवठा विभागाचे इथले कर्मचारी अरेरावी अ, सगळ्या नागरिकांशी करत होते. त्या संदर्भामध्ये आमचे सर्व शिवसेनेचे पदाधिकारी आज या या ठिकाणी आलो आणि तहसीलदार अ, भांबरे अ, साहेबांना या ठिकाणी भेटलो. आम्ही या ठिकाणी सर्व गोष्टींवरती चर- चर्चा झालेली आहे. जिल्हाधिकारी कार्यालय अ, जिल्हाधिकारी महोदयांना देखील या संदर्भामध्ये आम्ही निवेदन देणार आहोत. सोमवारपर्यंत यांच्या या पुरवठा विभागाच्या कार्य अ, यांच्या ऑफिसमध्ये त्यांच्या कार्यकुशलतेमध्ये जर बदल झाला नाही तर या ठिकाणी मोठं आंदोलन नागरिकांना घेऊन शहर आणि ग्रामीणचे सर्वच्या सर्व पदाधिकारी येऊन या ठिकाणी आम्ही आंदोलन करणार आहे. इशारा या ठिकाणी आम्ही त्यांना दिलेला आहे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.